नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेटेड न्यूज की जी पुढे तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी ठरेल. पहा माहिती काय आहे, नुकतंच आपल्या केंद्र सरकारने म्हणजे गृह मंत्रालयाने नुकतंच एक भारत राजपत्र म्हणजे अधिसूचना जाहीर केलेली आहे आणि त्या अधिसूचनेमध्ये इथून पुढे होणारी जी जनगणना आहे त्या संपूर्ण त्याच्या कारवाईशी रिलेटेड संपूर्ण माहिती प्रदर्शित केलेली आहे. साधारणतः ही अधिसूचना आहे 16 जून 2025 म्हणजे नुकतीच कालच्या वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळते ही अधिसूचना प्रसारित केलेली आहे आपल्या मंत्रालयाने. देशातील ही 6वी जनगणना केंद्राने सोमवारी ही त्याच्या संदर्भात अधिसूचना काढलेली आहे. स्वातंत्र्यानंतर ही पहिल्यांदाच होणारी जनगणना आहे की जी जातीनिहाय आपल्याला जनगणना पाहायला मिळेल, बरोबर. ही प्रक्रिया साधारणतः 2 टप्प्यामध्ये पार पडेल आणि तिची कारवाई आपल्याला पुढे त्या प्रोसेसमध्ये जायचं आहे, तारीख सुरू होण्याची आणि साधारणतः किती कालखंडापर्यंत ती कारवाई चालणार आहे ही तर बातमी बघणारच आहोत. नुकतंच आपल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी त्याची आढावा घेतला आणि साधारणतः या मोहिमेसाठी 13,000 कोटीपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे असं नमूद केलंय. आता नुकतंच केंद्र सरकारने एप्रिलमध्ये जातनिहाय जनगणने संदर्भात मंजुरी दिली, बरोबर. त्यामुळे अगोदर झालेल्या 1931 नंतरची ती 94 वर्षांनी देशभरात होणारी ही दुसरी जातनिहाय जनगणना, बरोबर. अधिसूचनेमध्ये जातगणनेचा स्वतंत्र असा उल्लेख सापडत नाही, परंतु नक्कीच आपल्याला आधी दिलेल्या सूचनेप्रमाणे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की ही जनगणनेमध्ये विश्वसनीय गोष्ट अशी आहे की ती जातनिहाय असेल तरी सामाजिक आणि आर्थिक पाहणीप्रमाणे जातनिहाय जनगणना केली जाईल. ही प्रक्रिया साधारणतः 2029च्या जी लोकसभा निवडणूक होणार आहे 29 मधली त्याच्या अगोदर पूर्ण करण्याचं ध्येय हाती घेतलेलं आहे. ही फेररचना करताना महिलांना लोकसभेत 33% आरक्षण देण्याची तरतूद समाविष्ट आहे आणि साहजिकच ही ज्यावेळी जनगणना पूर्ण होईल संपूर्ण लेखाजोखा म्हणा किंवा संपूर्ण इत्थंभूत माहिती त्या आराखड्यामध्ये येईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी त्यातून निष्पन्न होतील आणि 2029 मध्ये महिला आरक्षण लागू करण्याचं केंद्र सरकार विचार करायचं समजते. म्हणजे ही सगळी प्रोसेस आपल्याला त्यातून निष्पन्न होते. अगोदर जी 2011 साली जी इथून मागची जी शेवटची जनगणना झाली, काँग्रेस प्रणित जी संयुक्त पुरोगामी आघाडी म्हणजे UPAच्या काळात झालेली ही जनगणना 15 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर, इथून मागं जी जनगणना बघत होतो दर 10 वर्षांनी जनगणना होत होती, परंतु मध्यंतरीच्या काळात साधारणतः 2020-21 मध्ये भारत देशामध्ये आलेली कोरोनाची साथ पाहता ही जी जनगणना होणारी ती पुढे ढकलण्यात आली आणि नुकतंच आता तिची उपाययोजना सुरू होताना दिसते. 2026 मध्ये जनगणनेची प्रक्रिया सुरू होईल. सुरुवात कुठून होईल? जम्मू काश्मीर, उत्तराखंड असेल, लडाख असेल, हिमाचल प्रदेश या हिमालयाच्या सानिध्यातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये 1 ऑक्टोबर 2026 पासून या जनगणनेला सुरुवात होईल आणि 1 मार्च 2027 रोजी उर्वरित राज्यामध्ये, म्हणजे पहिला टप्पा पार झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित राज्यामध्ये जनगणनेला प्रारंभ होईल असे अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. जनगणनेचं प्रचंड मोठ्या मोहिमेमध्ये साधारणतः 34 लाख प्रगणक आणि पर्यवेक्षक व सुमारे 1.3 लाख जनगणना कर्मचारी यामध्ये सहभागी होईल. अत्यंत प्रदीर्घ चालणारी आणि विस्तृत स्वरूपाची ही असणारी जनगणना. पुढं आता हिचं प्रक्रिया जर बघितली तर ही प्रक्रिया पडणार पार दोन टप्प्यामध्ये. जनगणनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये घर नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि त्यामध्ये कुटुंबातील मालमत्ता, कुटुंबाचे उत्पन्न, घराची स्थिती आणि सुविधा आदींची माहिती गोळा केली जाईल. ही प्रक्रिया पूर्णतः डिजिटल स्वरूपाची असेल, म्हणजेच ऑनलाईन केलेली जाईल. जी काही रहिवासी असतील घर बसल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतील, म्हणजे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने किंवा डिजिटल पद्धतीने ही तिचा अवलंब असेल. दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकसंख्येची मोजणी केली जाईल, यामध्ये घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद होईल. याशिवाय सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि इतर वैयक्तिक माहितीची सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केली जाईल आणि त्या स्वरूपात माहिती गोळा केली जाईल. त्यामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच, जी मागे उल्लेख केल्याप्रमाणे पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर ही जातनिहाय जनगणना सुद्धा समाविष्ट असेल. आता त्यातल्या काही महत्त्वाच्या ठळक बाबी आपल्याला यातून समजल्या पाहिजेत. जनगणना ही मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करून डिजिटल पद्धतीने होईल. लोकांना स्वगणनेची सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाईल मोबाईलद्वारे. भारतात 1872 मध्ये जी जनगणना प्रक्रिया सुरू झाल्यापासून ही आहे 16वी जनगणना, तर स्वतंत्र भारतानंतरची ही 8वी जनगणना.
जनगणनेसंबंधी सर्व डेटा हा गोपनीयता म्हणजे साहजिकच त्याची गोपनीयता असणं गरजेचं आहे आणि सुरक्षितता ही संपूर्ण व्यवस्था राखण्याचं काम, ज्यामध्ये जनगणनेसाठी डेटा गोळा करणे, हस्तांतरित करणे आणि साठवणूक करून ठेवणं आणि तो डेटा लीक होऊ नये यासाठी केंद्रीय व्यवस्था या प्रणालीचा उपयोग करणार आहे. सेंट्रलाइज्ड पद्धतीने ही संपूर्ण फॉर्मॅट तयार केला गेलेला आहे. पण ही सर्व अत्यंत महत्त्वाची नुकतीच आपल्याला ही कारवाई चालू झालेली दिसेल आणि साधारणतः काही पुढच्या टप्प्यांमध्ये ती पूर्णत्वास गेलेली दिसेल. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही बातमी नुकतंच आता त्याची अधिसूचना आपल्याला जाहीर झालेली दिसते आणि आता ही पुढं कारवाई त्याच्या संदर्भात लेखाजोखा आपण पूर्णतः व्हिडिओमध्ये पाहिला. व्हिडिओ कसा वाटला जरूर आपली प्रतिक्रिया द्या. नक्कीच Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ विषयी इत्थंभूत माहिती दिली जाईल. त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त माहिती संकलित करा. आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याचा देखील लाभ घ्या. माहिती कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी जॉईन व्हा आमच्या इन्स्टा असेल, यूट्यूब असेल चॅनलवरती. धन्यवाद.